गावाच्या टोकाला एक प्रचंड वाडा उभा होता. गेल्या अनेक वर्षांपासून दुर्लक्षित, निर्जन आणि गूढतेने भरलेला हा नाईक वाडा म्हणून ओळखला जात असे. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार, जो कोणी त्या वाड्यात गेला, तो परत आला नाही. काही जण म्हणत की तिथे आत्मे फिरत होते, तर काही जणांचा विश्वास होता की त्या जागेवर एखादी गुप्त शक्ती राज्य करत होती. 300 वर्षांपूर्वी या वाड्यात राजा गोविंदराव नाईक राहत होते. एक गर्विष्ठ, निर्दयी आणि महत्त्वाकांक्षी जमीनदार. त्याने अनेक गावकऱ्यांच्या जमिनी हडपल्या होत्या. पण एके दिवशी एका वृद्ध साधूने त्याला शाप दिला, "तुझा अहंकार आणि लोभ या वाड्याला विनाशाकडे घेऊन जाईल. या घरात जो कोणी स्वार्थाने येईल, त्याचा आत्मा इथेच अडकून राहील." तेव्हापासून या वाड्यात अज्ञात शक्तींचे अस्तित्व जाणवू लागले. गोविंदराव आणि त्यांचा संपूर्ण परिवार एका रात्री अचानक गायब झाला आणि वाडा ओसाड पडला. गेल्या काही वर्षांत अनेक जण वाड्याचा उलगडा करण्याचा प्रयत्न करत होते, पण कोणीही परत आले नाही. हे रहस्य सोडवण्यासाठी अविनाश कुलकर्णी नावाचा एक युवक गावात आला. तो इतिहास संशोधक होता आणि अशा गूढ गोष्टींमध्ये त्याला विशेष रुची होती. गावकऱ्यांनी त्याला अनेकदा इशारा दिला, पण त्याने कोणाचंही ऐकलं नाही. एका अमावास्येच्या रात्री हातात कंदील आणि काही आवश्यक वस्तू घेऊन तो वाड्यात शिरला. तिथे प्रवेश करताच त्याला विचित्र आवाज ऐकू येऊ लागला. मधूनच दरवाजे आपोआप बंद होणे, भिंतीवर हलणाऱ्या सावल्या आणि एक प्रकारची कुजबूज. अविनाश वाड्यात आतमध्ये जाऊ लागला. त्याला एका मोठ्या हॉलमध्ये एका कोपऱ्यात एक प्राचीन ग्रंथ सापडला. त्यावर सोन्याच्या अक्षरांनी काही श्लोक कोरले होते. तो ग्रंथ वाचताच त्याला कळलं की वाड्यात एका गुप्त दालनाचा उल्लेख आहे, जिथे गोविंदराव नाईकांचे सत्य लपले आहे. तो ग्रंथ त्याला एका लहानशा बंद दरवाजापाशी घेऊन गेला. त्याने बघितलं की त्या दरवाजामधून साधूने दिलेल्या शापाचा मजकूर कोरलेला होता. अचानक एक जोरदार वारा सुटला आणि त्या दारामागून जोरजोरात आवाज येऊ लागले, "सोडवा आम्हाला, आम्हाला मुक्त करा." अविनाशने तो दरवाजा उघडला आणि आत पाहताच त्याचे डोळे विस्फारले. तिथे अनेक सांगाडे पडले होते. हे सगळे पूर्वी त्या वाड्यात गायब झालेले लोक होते. पण सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे एका कोपऱ्यात गोविंदराव नाईकांचा आत्मा अडकून पडला होता. तो क्रूर आणि भयावह स्वरूपात दिसत होता. त्याने भीषण आवाजात विचारलं, "कोण आहेस तू? का आलास इथे?" आणि अविनाशने धीर एकवटला आणि ग्रंथातील मंत्र वाचण्यास सुरुवात केली. जसजसा तो मंत्र म्हणू लागला, तसतशी खोलीतील हवा अधिक थंड होत गेली.
गोविंदरावांचा आत्मा वेदनेत ओरडू लागला आणि काही क्षणातच सर्व सांगाडे प्रकाशात विलीन होऊ लागले. त्या मंत्राच्या सामर्थ्याने गोविंदराव नाईक आणि इतर आत्म्यांची मुक्तता झाली. त्याच वेळी वाडा हादरू लागला. भिंती कोसळू लागल्या आणि संपूर्ण वाडा एका भयानक गर्जनेसह जमीनदोस्त झाला. सकाळी गावकऱ्यांनी पाहिलं की तिथे वाड्याचा फक्त भग्नावशेष उरला होता आणि अविनाश त्या ठिकाणी शांतपणे उभा होता. गावकऱ्यांनी त्याचे कौतुक केले, पण अविनाशला वाटत होतं की हे फक्त सुरुवात आहे. त्या ग्रंथात अजूनही अनेक रहस्य दडलेली होती आणि कदाचित हा फक्त एक शापित वाडा नव्हता, अजूनही अशाच कित्येक जागा असतील जिथे काही रहस्य लपलेलं असेल. गोष्ट आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.